आपल्या माध्यमातून मी एका विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की गेल्या काही दिवसापासून चल हल्ला बोल हा चित्रपट चर्चेत आहे. या चित्रपटाची कथा दलित पॅन्थर आणि युवक क्रांती दल या चळवळीवर आधारित असल्यामुळं सर्वांचे विशेष लक्ष या सिनेमाकडे लागले होते. या चित्रपटासाठी पद्मश्री बंडखोर कवी आणि दलित पॅन्थर चळवळीचे संस्थापक आणि माझे नेते नामदेव ढसाळ यांनी कविता लिहिल्या होत्या. अध्यक्ष महोदय, चल हल्ला बोल हा चित्रपट 1 जुलै 2024 रोजी मान्यतेसाठी सेन्सॉर बोर्डकडे सबमिट करण्यात आला होता. सदर चित्रपट 6 डिसेंबर 2024 रोजी प्रदर्शित करण्यात येणार होता. मात्र सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतल्यामुळं चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली.
डिमांडवर चर्चा चालू करायची आहे की डिमांडवर?
अध्यक्ष महोदय, हा सिनेमा रिवायझिंग कमिटीकडे दिला असून त्याची रीतसर फी देखील भरण्यात आली होती. अध्यक्ष महोदय, गोलपिठा या कविता संग्रहातून काही कविता सदर चित्रपटात घेण्यात आली आहे.
मग लक्षवेधी एक तास चालूया, 1:30 वाजता चर्चा चालू करूया. आणि
अध्यक्ष महोदय, चित्रपट दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी पद्मश्री विद्रोही कवी नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित चित्रपट चल हल्ला बोल या नावानं तो बनविला आणि सेन्सॉर बोर्डाकडे ते पाठवण्यात आलं.
नाही, आपण बरोबर फक्त 4 लक्षवेधी घेऊया. एक तास मी आता ठीक
सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी अध्यक्ष महोदय श्री रवणकर आणि सय्यद अली हाशमी यांनी कोण नामदेव ढसाळ आम्ही ओळखत नाही बोलून अपमान करण्यात आला. अध्यक्ष महोदय, एक मराठी कवी, एक मराठी साहित्यिक ज्याचा गोलपिठा जग प्रसिद्ध आहे आणि मराठीतला त्यांचा गोलपिठा ज्याचा अनुवाद इंग्रजीमध्ये करण्यात आलं, ज्याला सरकारनं, केंद्र सरकारनं पद्मश्री म्हणून सन्मानित केलं, त्याच्याविषयी असं उद्गार काढणं गैर आहे. अध्यक्ष महोदय, कुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी उद्गार काढतंय तर कुणी छत्रपती संभाजी महाराजांविषयी उद्गार काढतंय. आता तर आपल्या अगदी अलीकडच्या पिढीतील अत्यंत प्रभावी लोकांविषयी उद्गार काढले जात आहे अध्यक्ष महोदय. म्हणून माझी अध्यक्ष महोदय मागणी आहे की राज्य सरकारनं ताबडतोब सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी श्री रवणकर आणि सय्यद अली हाशमी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावी आणि चल हल्ला बोल हा चित्रपट जसाच तसा राज्य सरकारनं प्रादेशिक करण्यासंदर्भात सेन्सॉर बोर्डाकडे विनंती करावी, हे अध्यक्ष महोदय आपल्या समोर मांडतो.
ठीक आहे. लक्षवेधी आता.